नमस्कार, OOAcademy Pune मध्ये या ठिकाणी आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. या ठिकाणी Bsc पास असलेल्या सर्व विद्यार्थ्यांना या ठिकाणी सुवर्ण संधी आहे. क्लास 2 क्लास 3 मध्ये या ठिकाणी नोकरीची जाहिरात आलेली आहे अन्न आणि प्रशासन विभागाची. तर ज्यांनी या ठिकाणी फॉर्म अजून भरले नाही त्यांनी पटापट फॉर्म भरूया, भरायचे आहे. तत्पूर्वी या ठिकाणी अन्न व औषध प्रशासन विभागामध्ये म्हणजे तुम्ही वेगवेगळ्या हॉटेल्स वगैरे सर्व चेक करण्याचं काम तुम्ही या ठिकाणी तुम्ही करणार आहे. त्याचं तुम्हाला चांगलंच फळ सुद्धा मिळणार आहे. चांगले हॉटेल चेक करायचे, चहा चांगला आहे का नाही चेक करायचं, खाऊन पाहायचं. तर अशी या ठिकाणी जॉब आहे. तर या ठिकाणी अशा वरिष्ठ तांत्रिक सहाय्यक गट क आणि वरिष्ठ रसायन सहाय्यक शास्त्रज्ञ गट ब अशी या ठिकाणी जाहिरात आहे. तर त्यामध्ये तो आपली OOAcademyची या दोन्ही बॅचेससाठी तांत्रिक प्लस सर्व विषय सहित ऑनलाईन बॅच स्टार्ट झालेली आहे. ज्यांनी ही बॅच जॉईन केली नाही त्यांनी अजूनही या ठिकाणी ही बॅच जॉईन करायची आहे. टेक्निकल विषयासाठी फक्त 2000 रुपये फीस या ठिकाणी आहे. 6 महिन्याची व्हॅलिडिटी आहे. लाईव्ह प्लस रेकॉर्डेड लेक्चर आहे. तसंच ज्यांना पूर्ण विषयाची बॅच पाहिजे त्यांना 3000 रुपये फीस आहे. Live class, recorded lecture, test series, जुन्या प्रश्नपत्रिका संपूर्ण त्या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे. तर त्या ठिकाणी आपण पटापट ॲप डाउनलोड करायचा आहे आणि बॅच जॉईन करायची आहे. तर या ठिकाणी संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये आता पाहणार आहे. तर या ठिकाणी आयुक्त अन्न औषध प्रशासन यांच्या प्रयोगशाळेमध्ये मुंबई, नागपूर, छत्रपती संभाजीनगर भागातील विशेष रसायन शास्त्रज्ञ गट ब आणि तांत्रिक सहाय्यक गट क यासाठी रिक्त पदावर अर्ज भरण्यात येत आहे. तर पहिलं पद आहे तांत्रिक सहाय्यक, वरिष्ठ तांत्रिक सहाय्यक या पदासाठीचा सिलेबस एकूण 37 पद आहेत. लक्षात ठेवा, या ठिकाणी अनुसूचित जाती 5, जमाती 2, विमुक्त जाती 1, NTB 1, NTC 2, OBC 1, SBC 1, OBC 6, SEBC 4, EWS 4 आणि ओपन 26, सॉरी एकूण आरक्षित 26 आणि अराखीव 11 असे एकूण 37 पदांची ही जाहिरात आलेली आहे. या जाहिरातची जी परीक्षा फी वगैरे सर्व आपण सगळं पाहणार आहे. तर या ठिकाणी ही जाहिरात आपण फॉर्म भरू शकता. नंतर आहे विश्लेषण रसायन सहाय्यक, हे पद तर खूप मोठं आहे. यांचं पेमेंट S14 grade आहे. किती? S14 grade आहे. क्लास 2 ऑफिसरची पोस्ट आहे. एकूण 19 जागा आहेत. अजा 1, अज 1, व्हिज 1, NTB 1, NTC 1, OBC 4, SEBC 2 आणि EWC 2, तसंच एकूण अनारक्षित 13 + 6 असे 19 पद या ठिकाणी आहेत. ही जाहिरात तुम्ही OOAcademyच्या टेलिग्राम चॅनलवर जाऊन डाउनलोड करू शकता. तर या ठिकाणी राखीव बिनराखीव पदाच्या संख्येमध्ये या ठिकाणी बदल होऊ शकतो. लक्षात ठेवा, वरील राखीव बिनराखीव पदांच्या संख्येत बदल होण्याची शक्यता समांतर आरक्षणाचा उमेदवार उपलब्ध न झाल्यास त्याच वर्गातील अन्य पात्र उमेदवाराची निवड करून भरती कार्यवाही या ठिकाणी करण्यात येणार आहे.
तसंच या ठिकाणी जी याचिका टाकण्यात आलेली आहे 2026 जानेवारीची, त्यानुसार अंतिम याच्या निर्णयास राहून ह्या नियुक्त्या करण्यात येणार आहेत. तर या ठिकाणी आपण बघू शकता ही जाहिरात आहे, 23 सप्टेंबरला जाहिरात आलेली आहे. या ठिकाणी 22 ऑक्टोबर पर्यंत आपण हा फॉर्म या ठिकाणी करू शकता. सगळ्यांनी प्रवेशपत्राची प्रिंट स्वतः काढून घेणे, कारण की नंतर जर प्रिंट नसेल तर तुम्हाला जॉईनिंग मिळणार नाही. तर या ठिकाणी 2 पदासाठी ऑनलाईन अर्ज स्वतंत्रपणे करण्यात येणार आहे. त्यामुळे वेळापत्रकानुसार बदल झाल्यास वेळोवेळी विभागाच्या संकेतस्थळावर सूचना करायच्या आहेत. या ठिकाणी वयोमर्यादा 38 वर्ष खुल्या गटासाठी आणि या ठिकाणी मागास गटासाठी 43 वर्ष वयोमर्यादा आहे. उमेदवार अंशकालीन असेल तर 55 वर्ष या ठिकाणी वयोमर्यादा आपल्याला देण्यात आलेली आहे. तर याच्यासाठी आता पात्रता आपण बघूया. शैक्षणिक पात्रता विश्लेषण सहाय्यक गट ब अराजपत्रित यांचं पेमेंट आहे 38,600 ते 1,22,800. अधिक महागाई भत्ता व नियमाप्रमाणे इतर भत्ते. तर या ठिकाणी यांना आवश्यक अर्हता आहे मान्यताप्राप्त विद्यापीठाची औषध निर्माण शास्त्राची पदवी किंवा रसायनशास्त्र किंवा जीव रसायनशास्त्राची या ठिकाणी मास्टर डिग्री केमिस्ट्रीची या ठिकाणी तुम्ही येथे फॉर्म भरू शकता, केमिस्ट्रीवाले आणि BSc फार्मसीवाले. तर या ठिकाणी आपण जे पूर्ण टेक्निकल सिलेबस आहे त्याचे ऑलरेडी लेक्चर चालू झालेले आहेत, त्याचे MCQ taste series सुद्धा तयार करणं झालेले आहेत. किंवा या ठिकाणी possess a degree in science second class any recognized university, you have experience gained after obtaining the such degree in the analyticals of drugs for not less than 18 months किंवा मान्यता प्राप्त विद्यापीठाची विज्ञान शाखेची द्वितीय श्रेणीतील पदवी, अशी पदवी प्राप्त केल्यानंतर औषधी द्रव्य विश्लेषणाचा कमीत कमी 18 महिन्याचा अनुभव आवश्यक आहे. क्लास 1 ची क्लास 2 ची पोस्ट आहे. नंतर या ठिकाणी जे आहे वरिष्ठ तांत्रिक सहाय्यक याच्यासाठी मान्यता प्राप्त विद्यापीठाची विज्ञान शाखेची द्वितीय श्रेणीतील पदवी किंवा औषध निर्माण शास्त्र पदवीधारक या ठिकाणी कुठलीही तुमच्याकडे जर पदवी असेल तर तुम्ही या ठिकाणी हा फॉर्म भरू शकता. औषध निर्माण शास्त्राची पदवीधारक या ठिकाणी असलेच चालता, म्हणजे एकतर ही डिग्री ऑर औषध निर्माण शास्त्राची पदवी या ठिकाणी तुम्ही असणं आवश्यक आहे. या ठिकाणी परीक्षा फी 900 रुपये आहे खुल्या गटासाठी, राखीव गटासाठी 900 आणि खुल्या गटासाठी 1000 रुपये आहे. तर या ठिकाणी 18 सप्टेंबर रोजी तुमचं संपूर्ण वय त्या ठिकाणी मोजायचं आहे. तर अशी ही पूर्ण आपण या ठिकाणी जाहिरात पाहिलेली आहे. ज्यांनी बॅच जॉईन केली नसेल त्यांनी पटापट बॅच जॉईन करून घ्या. 8010457760. आणि या परीक्षेसाठी अत्यंत महत्त्वाच्या short notes, test series, technical प्रश्न की जे तुम्हाला येतील परीक्षा अभिमुख आणि जुन्या जेवढे प्रश्नपत्रिका झालेल्या आहेत त्याच्याशी संबंधित प्रश्नपत्रिका विश्लेषण सर्व बॅचमध्ये या ठिकाणी घेतले जाणार आहे. तुम्हाला केमिस्ट्री आणि बायोलॉजी असे दोन टॉपिक त्या ठिकाणी chemistry, biochemistry, analytical chemistry, instrumental chemistry जे आहे ते वेगवेगळे शिक्षक आपल्या बॅचेसमध्ये शिकवणार आहेत. तर पटापट बॅचेस जॉईन करून घ्या, कारण की वेळेवर मग तुम्हाला त्या ठिकाणी योग्य नियोजन न झाल्यामुळे तुमचं नुकसान होऊ नये. व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करून घ्या. काही प्रश्न असतील तर याच्यावर FDA माहिती पाठवा. ज्यांना बॅच जॉईन करायची असेल त्यांनी FDA माहिती पाठवा असा मेसेज करा. मी तुम्हाला सर्व मेसेजमध्ये अपडेट्स त्या ठिकाणी देणार आहे. Thank you.